बातमी पालघर जिल्ह्यामधून समोर आली आहे पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील आयडियल विद्यालय या शाळेमध्ये विनयभंगाचा प्रकार घडलेला आहे तालुक्यातील पोशिरी या गावाच्या हातीत असलेल्या आयडियल विद्यालय येथील प्राचार्याने विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना शनिवार दिनांक एकतीस रोजी घडली होती या प्रकरणी प्राचार्याला अटक करण्यात आलेली आहे यासंबंधी अधिक माहिती वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रेय केंद्रे यांनी पत्रकारांना दिली आहे शाळेमध्ये काही गैरवैतरूक मुलीसुद्धा झालं होतं आणि आरोप केली होती काय नक्की घटना घडली होती वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आयडीएल स्कूल कोशेरी या शाळेमध्ये सकाळच्या वेळेला पी टी करताना एका शिक्षकाने मुलीला हात स्ट्रेच कर आणि आणखी हात स्ट्रेच कर असं म्हणून हाताला हात लावला आणि तिचे लाकडी डंबेल स्ट्रेच करण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर पुन्हा एकदा तिच्याजवळ येऊन तुझे हॅट स्ट्रेच स्ट्रेच होत नाहीत असं करताना तिच्या खांद्यापासून खाली नंतर छातीजवळ हात लावला अशी तक्रार प्राप्त झालेली त्याच्याविरुद्ध तक्रार तक्रार तत्काळ दाखल करून त्याच्यामध्ये तपास करून त्याच्यात साक्षीदारांच्या सांगण्यानुसार प्रकार घडल्याची खरं असल्याने यातल्या शिक्षक जो आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे तो सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे अशा पद्धतीने या तक्रारीची गंभीर दखल तत्काळ घेऊन त्याची खात्री करून त्याच्यावर कारवाई करण्यात का आलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शेवाळे वाडा पोलीस ठाणे करीत आहे सर तुम्ही इथल्या विद्यार्थी किंवा शाळेतले शिक्षक त्यांना तुम्ही काय आवाहन करा अशा प्रकारच्या ज्या लहान मुलींच्या संदर्भात गुन्हे होतात सारखे गंभीर कायदे त्याच्यामध्ये अस्तित्वात आहेत आम्ही आमच्या वतीने तसेच वेगवेगळ्या ज्या संस्थांच्या वतीने जनजागृती करत असतो आम्ही स्वतः इकडच्या बऱ्याच शाळांमध्ये कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेजमध्ये मुलींसाठी विशेषतः वर्ग घेऊन त्या ठिकाणी सर्वांना एकत्रित करून अशा प्रकारच्या छेडछाणीपासून किंवा संदर्भात होणाऱ्या गुन्ह्यांपासून त्यांचा बचाव कसा करावा याचं सविस्तर मार्गदर्शन वेळोवेळी करत असतो याचबरोबर शासनाकडनं वेगवेगळे जी आर झालेले आहेत त्यानुसार शिक्षकांना तिथल्या प्रि प्रिन्सिपलला यांना सगळ्या शाळेच्या वेगवेगळ्या कमिट्यांना बंधनकारक केलेलं आहे की त्यांनी अशा पद्धतीची जनजागृती करावी शाळांमध्ये सी सी टी व्ही लावावेत शाळांमध्ये तक्रार ठेवावी ज्याच्यामध्ये मुलींच्या काही अशा तक्रारी असतील आणि त्या सांगू शकतील तर त्या तत्काळ त्या तक्रार भेटीमार्फत आमच्यापर्यंत येतील किंवा शिक्षकांपर्यंत येतील त्या ठिकाणी आमचे जे वा, महिला अधिकारी आहेत आणि महिला कर्मचारी आहेत त्यांच्याही भेटी झालेल्या आहेत विशेषतः आश्रमशाळांवर पुन्हा पुन्हा भेटी देऊन आम्ही याबाबत जनजागृती करतो आहोत अशा प्रकारचे गुन्हे होऊ नयेत यासाठी शाळा सुटताना शाळा भरताना शिक्षका महिला मुली ज्या ठिकाणी जातात अशा ठिकाणी आम्ही गस्त वाढवलेली आहे त्याचबरोबर वारंवार अशा प्रकारे त्यांना सुरक्षा देण्यासाठी जे जे करता येईल ते सगळे प्रयत्न आम्ही करत आहोत